नमस्कार सर्वांना, House wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी दिलपसंदची भाजी. तर चला बनवूया मस्त अशी चवीला एक नंबर लागणारी आणि खूपच छान लागते आणि लवकर बनवून तयार होते अशी ही दिलपसंदची भाजी. तर दिलपसंदची भाजी बनवण्यासाठी मी दिलपसंद घेतले आहेत. तर हे दिलपसंद मी स्वच्छ पाण्याने मस्त असे धुवून घेणार आहे. नंतर हे स्वच्छ पाण्याने मस्त धुवून घ्यायचे. नंतर असे छोटे छोटे याचे काप करायचे आहे आणि या दिलपसंदमधल्या ह्या ज्या बिया आहेत ना त्या सर्व काढून घ्यायच्या आहेत. अशा सर्व दिलपसंदमधल्या मी बिया काढून घेणार आहे. तर अशा सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत आणि मस्त असं हे दिलपसंद असं बारीक बारीक चिरायचं आहे. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. जेव्हा मी चॅनलवर नवीन रेसिपी व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला पण बघायला मिळतील. तर बघा, मी ही दिलपसंद सर्व असे चिरून घेतले आहेत बारीक बारीक आणि नंतर एका भांड्यामध्ये मी आता काढून घेतले आहेत. नंतर या भाजीसाठी मी एक छोटा कांदा घेतला आहे. हा कांदा पण मी बारीक चिरून घेते. कांदा असा मस्त असा बारीक चिरून घेतला. दिलपसंदच्या भाजीमध्ये कांदा खूप छान लागतो. तर कांदा छोटा छोटा असा बारीक चिरून घेतला. नंतर थोडीशी कोथिंबीर बारीक चिरायची आहे. नंतर मी 2-3 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत. छोट्या छोट्या अशा बारीक हिरवी मिरची मी बारीक चिरून घेतली. नंतर लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 4-5. नंतर एक टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे. लसूण बारीक वाटून घेतला मी. नंतर पातेल्यामध्ये एक पळी तेल घेतलं आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये जिरं आणि मोहरी तडतडून घ्यायची. नंतर मी तेजपत्ता टाकला आहे. तेजपत्ता नंतर लसूण टाकायचा आहे, हिरवी मिरची, कांदा टाकायचा आणि व्यवस्थित कांद्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. कांदा, लसूण, हिरवी मिरची, तेजपत्ता व्यवस्थित तेलामध्ये भाजून घ्यायचा आहे 2 मिनिटं. नंतर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि कांदा व्यवस्थित लाल रंग येईपर्यंत, मस्त असा गोल्डन रंग येईपर्यंत हा भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून घ्यायचा छानपैकी. तर कांदा भाजून झाल्यानंतर याच्यामध्ये चिरलेला बारीक टोमॅटो टाकायचा. टोमॅटो भाजलेला टाकायचा. नंतर सर्व मसाले टाकायचे आहेत. तर मी मसाल्यामध्ये लाल तिखट 1 चम्मच, चवीपुरतं मीठ, हळद, गरम मसाला, काळा मसाला आणि सुहाना मसाला टाकून व्यवस्थित हे मसाले तेलामध्ये 2 मिनटं असेच भाजून घ्यायचे आहेत. मस्त असं तेलामध्ये सर्व मसाले भाजून घ्यायचे. नंतर बारीक चिरलेले दिलपसंद टाकून घ्यायचं.
आणि मस्त 2 मिनटं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, खूप लवकर शिजून तयार होते. तर मी हे व्यवस्थित मिक्स करून घेते आणि भाजी शिजण्यासाठी एक तांबे पाणी टाकून घ्यायचं आहे आणि मस्त अशी ही भाजी 10-15 मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तर छानपैकी याला उकळी येऊ द्यायची आहे आणि मस्त अशी 10-15 मिनटं शिजू द्यायची आहे. तर खूप छान असा रंग येतो या भाजीला आणि खूप छान लागते. मस्त बघा किती छान अशी तरी आली आहे भाजीला. तर भाजीची ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.